मकर संक्रांती पौष महिन्यात येते आणि भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रात या सणाचं वेगळंच महत्त्व आहे. घर अंगण स्वच्छ केलं जातं, दारी सुंदर रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि घराघरात तिळगुळ तयार होतो. पण कधी विचार केला आहे का, आपण इतक्या वर्षांपासून तिळगुळ का देतो? फक्त गोड खाण्यासाठी की मन गोड करण्यासाठी? मकर संक्रांती हा दिवस आपल्याला सांगतो, सूर्य दिशा बदलतो तेव्हा निसर्ग बदलतो, पण माणसाने मन बदललं तरच आयुष्य बदलतं. मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्या मेहनतीला खरी किंमत देतो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. कदाचित एखाद्या नात्याची आठवण करून देईल, कदाचित मनात दडलेला राग हलका करेल. खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव होतं सूर्यपूर. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने गावाकडे पाठ फिरवली होती. शेती कोरडी पडली होती. विहिरी आटल्या होत्या आणि हळूहळू माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक चिडचिडे झाले होते. थोड्या थोड्या गोष्टींवर भांडणं होत. एकमेकांशी गोड बोलणं जणू विसरूनच गेले होते. प्रत्येकजण आपापल्या दुःखात अडकून पडलेला होता. याच सूर्यपूर गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकलेली नव्हती. तिच्याकडे पैसा नव्हता. पण तिच्याकडे एक गोष्ट होती जी आज अनेकांकडे नाही, शांत मन. दररोज सकाळी ती सूर्य उगवताना पाहायची, हात जोडायची आणि हळूच म्हणायची, आज नाही तर उद्या सूर्य दिशा बदलेल आणि माणसांची मनही बदलतील. लोक तिच्यावर हसायचे. त्यांना वाटायचं, सूर्य रोजच उगवतो, त्यात एवढं विशेष काय? पण माऊली आजीला माहिती होतं, बदल नेहमी हळूहळू होतो. पौष महिन्याचा शेवट आला आणि एक वेगळाच दिवस उजाडला. त्या दिवशी सूर्य नेहमीसारखा वाटत नव्हता. त्याच्या किरणांमध्ये एक वेगळीच सौम्यता होती, कारण त्या दिवशी सूर्य धन राशीतून मकर राशीत प्रवेश करत होता. हाच तो दिवस, मकर संक्रांती. पुराणांमध्ये सांगितलं आहे की सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात नेहमीच अंतर होतं. सूर्य तेजस्वी, अभिमानी, प्रभावी. शनिदेव शांत, गंभीर, न्यायप्रिय. विचारांमधील फरकामुळे त्यांच्यात दुरावा होता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतःहून शनिदेवांच्या घरी जातो. याचा अर्थ स्पष्ट आहे, मोठेपण म्हणजे अहंकार सोडणं.
याच दिवशी सूर्यपूर गावात हळूहळू बदल जाणवू लागला. लोकांचे शब्द थोडे सौम्य झाले. मनात जुने वाद आठवू लागले, पण त्याचसोबत माफी मागावी असंही वाटू लागलं. माऊली आजीने घरातले थोडेसे तीळ काढले, गूळ मिसळला, लहान लाडू बनवले. ते फारसे नव्हते, पण त्यात प्रेम होतं. ती म्हणत होती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे शब्द अनेकांच्या काळजात उतरले. त्या रात्री गावात दोन अनोळखी साधू आले. ते थकलेले होते, भुकेले होते. बहुतेक घरांनी दार बंद केलं, कारण संकटात माणूस आधी स्वतःचाच विचार करतो. पण माऊली आजीने दार उघडलं. तिच्याकडे उरले शेवटचा तिळगुळाचाही तुकडा तिने साधूंना दिला. ती म्हणाली, देण्यासारखं काही नाही, पण मनातला गोडवा अजून आहे. क्षणात त्या साधूंच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. ते साधे साधू नव्हते, ते स्वतः सूर्यदेव आणि शनिदेव होते. ते म्हणाले, आई, जिथे शब्द गोड असतात तिथे देव आपोआप येतात. तुझ्या मनात अपेक्षा नाही म्हणून तुझं घर आमच्यासाठी मंदिर आहे. तुझ्या निस्वार्थ भावनेमुळे संपूर्ण गावावर कृपा होईल. इतकं बोलून तो दिव्य प्रकाश हळूहळू विरत गेला. पण त्यांच्या शब्दांचा प्रकाश माऊली आजीच्या मनात कायमचा राहिला. पुढच्या काही दिवसात पाऊस पडला, शेती फुलली आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांची मनं बदलली. मकर संक्रांती आपल्याला हेच शिकवते, सूर्य दिशा बदलतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचा पवित्र उत्सव. पण आजचा हा व्हिडिओ फक्त सणाबद्दल नाही, तो आहे माणसाच्या मनात होणाऱ्या बदलाबद्दल. मकर संक्रांती पौष महिन्यात येते आणि भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रात या सणाचं वेगळंच महत्त्व आहे. घर अंगण स्वच्छ केलं जातं, दारी सुंदर रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि घराघरात तिळगुळ तयार होतो. पण कधी विचार केला आहे का, आपण इतक्या वर्षांपासून तिळगुळ का देतो? फक्त गोड खाण्यासाठी की मन गोड करण्यासाठी? मकर संक्रांती हा दिवस आपल्याला सांगतो, सूर्य दिशा बदलतो तेव्हा निसर्ग बदलतो, पण माणसाने मन बदललं तरच आयुष्य बदलतं. मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्या मेहनतीला खरी किंमत देतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. कदाचित एखाद्या नात्याची आठवण करून देईल, कदाचित मनात दडलेला राग हलका करेल.
खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव होतं सूर्यपूर. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने गावाकडे पाठ फिरवली होती. शेती कोरडी पडली होती. विहिरी आटल्या होत्या आणि हळूहळू माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक चिडचिडे झाले होते. थोड्या थोड्या गोष्टींवर भांडणं होत. एकमेकांशी गोड बोलणं जणू विसरूनच गेले होते. प्रत्येकजण आपापल्या दुःखात अडकून पडलेला होता. याच सूर्यपूर गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकलेली नव्हती. तिच्याकडे पैसा नव्हता. पण तिच्याकडे एक गोष्ट होती जी आज अनेकांकडे नाही: शांत मन. दररोज सकाळी ती सूर्य उगवताना पाहायची, हात जोडायची आणि हळूच म्हणायची, आज नाही तर उद्या सूर्य दिशा बदलेल आणि माणसांची मनही बदलतील. लोक तिच्यावर हसायचे. त्यांना वाटायचं, सूर्य रोजच उगवतो, त्यात एवढं विशेष काय? पण माऊली आजीला माहिती होतं, बदल नेहमी हळूहळू होतो. पौष महिन्याचा शेवट आला आणि एक वेगळाच दिवस उजाडला. त्या दिवशी सूर्य नेहमीसारखा वाटत नव्हता. त्याच्या किरणांमध्ये एक वेगळीच सौम्यता होती, कारण त्या दिवशी सूर्य धन राशीतून मकर राशीत प्रवेश करत होता. हाच तो दिवस, मकर संक्रांती. पुराणांमध्ये सांगितलं आहे की सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात नेहमीच अंतर होतं. सूर्य तेजस्वी, अभिमानी, प्रभावी. शनिदेव शांत, गंभीर, न्यायप्रिय. विचारांमधील फरकामुळे त्यांच्यात दुरावा होता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतःहून शनिदेवांच्या घरी जातो. याचा अर्थ स्पष्ट आहे. मोठेपण म्हणजे अहंकार सोडणं. याच दिवशी सूर्यपूर गावात हळूहळू बदल जाणवू लागला. लोकांचे शब्द थोडे सौम्य झाले. मनात जुने वाद आठवू लागले. पण त्याचसोबत माफी मागावी असंही वाटू लागलं. माऊली आजीने घरातले थोडेसे तीळ काढले, गूळ मिसळला, लहान लाडू बनवले. ते फारसे नव्हते, पण त्यात प्रेम होतं. ती म्हणत होती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे शब्द अनेकांच्या काळजात उतरले. त्या रात्री गावात दोन अनोळखी साधू आले. ते थकलेले होते, भुकेले होते. बहुतेक घरांनी दार बंद केलं, कारण संकटात माणूस आधी स्वतःचाच विचार करतो. पण माऊली आजीने दार उघडलं. तिच्याकडे उरलेला शेवटचा तिळगुळाचाही तुकडा तिने साधूंना दिला. ती म्हणाली, देण्यासारखं काही नाही, पण मनातला गोडवा अजूल आहे. क्षणात त्या साधूंच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. ते साधे साधू नव्हते, ते स्वतः सूर्यदेव आणि शनिदेव होते. ते म्हणाले, आई, जिथे शब्द गोड असतात तिथे देव आपोआप येतात. तुझ्या मनात अपेक्षा नाही म्हणून तुझं घर आमच्यासाठी मंदिर आहे. तुझ्या निस्वार्थ भावनेमुळे संपूर्ण गावावर कृपा होईल.
इतकं बोलून तो दिव्य प्रकाश हळूहळू विरत गेला. पण त्यांच्या शब्दांचा प्रकाश माऊली आजीच्या मनात कायमचा राहिला. पुढच्या काही दिवसात पाऊस पडला, शेती फुलली आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांची मनं बदलली. मकर संक्रांती आपल्याला हेच शिकवते, सूर्य दिशा बदलतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचा पवित्र उत्सव. पण आजचा हा व्हिडिओ फक्त सणाबद्दल नाही, तो आहे माणसाच्या मनात होणाऱ्या बदलाबद्दल. मकर संक्रांती पौष महिन्यात येते आणि भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रात या सणाचं वेगळंच महत्त्व आहे. घर अंगण स्वच्छ केलं जातं, दारी सुंदर रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि घराघरात तिळगुळ तयार होतो. पण कधी विचार केला आहे का, आपण इतक्या वर्षांपासून तिळगुळ का देतो? फक्त गोड खाण्यासाठी की मन गोड करण्यासाठी? मकर संक्रांती हा दिवस आपल्याला सांगतो, सूर्य दिशा बदलतो तेव्हा निसर्ग बदलतो, पण माणसाने मन बदललं तरच आयुष्य बदलतं. मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्या मेहनतीला खरी किंमत देतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. कदाचित एखाद्या नात्याची आठवण करून देईल, कदाचित मनात दडलेला राग हलका करेल. खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव होतं सूर्यपूर. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने गावाकडे पाठ फिरवली होती. शेती कोरडी पडली होती. विहिरी आटल्या होत्या आणि हळूहळू माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक चिडचिडे झाले होते. थोड्या थोड्या गोष्टींवर भांडणं होत. एकमेकांशी गोड बोलणं जणू विसरूनच गेले होते. प्रत्येकजण आपापल्या दुःखात अडकून पडलेला होता. याच सूर्यपूर गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकलेली नव्हती. तिच्याकडे पैसा नव्हता. पण तिच्याकडे एक गोष्ट होती जी आज अनेकांकडे नाही, शांत मन. दररोज सकाळी ती सूर्य उगवताना पाहायची, हात जोडायची आणि हळूच म्हणायची, आज नाही तर उद्या सूर्य दिशा बदलेल आणि माणसांची मनही बदलतील. लोक तिच्यावर हसायचे. त्यांना वाटायचं, सूर्य रोजच उगवतो, त्यात एवढं विशेष काय? पण माऊली आजीला माहिती होतं, बदल नेहमी हळूहळू होतो.
पौष महिन्याचा शेवट आला आणि एक वेगळाच दिवस उजाडला. त्या दिवशी सूर्य नेहमीसारखा वाटत नव्हता. त्याच्या किरणांमध्ये एक वेगळीच सौम्यता होती, कारण त्या दिवशी सूर्य धन राशीतून मकर राशीत प्रवेश करत होता. हाच तो दिवस, मकर संक्रांती. पुराणांमध्ये सांगितलं आहे की सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात नेहमीच अंतर होतं. सूर्य तेजस्वी, अभिमानी, प्रभावी. शनिदेव शांत, गंभीर, न्यायप्रिय. विचारांमधील फरकामुळे त्यांच्यात दुरावा होता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतःहून शनिदेवांच्या घरी जातो. याचा अर्थ स्पष्ट आहे, मोठेपण म्हणजे अहंकार सोडणं. याच दिवशी सूर्यपूर गावात हळूहळू बदल जाणवू लागला. लोकांचे शब्द थोडे सौम्य झाले. मनात जुने वाद आठवू लागले, पण त्याचसोबत माफी मागावी असंही वाटू लागलं. माऊली आजीने घरातले थोडेसे तीळ काढले, गूळ मिसळला, लहान लाडू बनवले. ते फारसे नव्हते, पण त्यात प्रेम होतं. ती म्हणत होती, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. हे शब्द अनेकांच्या काळजात उतरले. त्या रात्री गावात ते थकलेले होते, भुकेले होते. बहुतेक घरांनी दार बंद केलं, कारण संकटात माणूस आधी स्वतःचाच विचार करतो. पण माऊली आजीने दार उघडलं. तिच्याकडे उरलेला शेवटचा तिळगुळाचाही तुकडा तिने साधूंना दिला. ती म्हणाली, देण्यासारखं काही नाही, पण मनातला गोडवा अजूल आहे. क्षणात त्या साधूंच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. ते साधे साधू नव्हते, ते स्वतः सूर्यदेव आणि शनिदेव होते. ते म्हणाले, आई, जिथे शब्द गोड असतात तिथे देव आपोआप येतात. तुझ्या मनात अपेक्षा नाही म्हणून तुझं घर आमच्यासाठी मंदिर आहे. तुझ्या निस्वार्थ भावनेमुळे संपूर्ण गावावर कृपा होईल. इतकं बोलून तो दिव्य प्रकाश हळूहळू विरत गेला. पण त्यांच्या शब्दांचा प्रकाश माऊली आजीच्या मनात कायमचा राहिला. पुढच्या काही दिवसात पाऊस पडला, शेती फुलली आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांची मनं बदलली. मकर संक्रांती आपल्याला हेच शिकवते, सूर्य दिशा बदलतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचा पवित्र उत्सव. पण आजचा हा व्हिडिओ फक्त सणाबद्दल नाही, तो आहे माणसाच्या मनात होणाऱ्या बदलाबद्दल. मकर संक्रांती पौष महिन्यात येते आणि भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रात या सणाचं वेगळंच महत्त्व आहे. घर अंगण स्वच्छ केलं जातं, दारी सुंदर रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि घराघरात तिळगुळ तयार होतो. पण कधी विचार केला आहे का, आपण इतक्या वर्षांपासून तिळगुळ का देतो? फक्त गोड खाण्यासाठी की मन गोड करण्यासाठी?
मकर संक्रांती हा दिवस आपल्याला सांगतो, सूर्य दिशा बदलतो तेव्हा निसर्ग बदलतो, पण माणसाने मन बदललं तरच आयुष्य बदलतं. मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्या मेहनतीला खरी किंमत देतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. कदाचित एखाद्या नात्याची आठवण करून देईल. कदाचित मनात दडलेला राग हलका करेल. खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव होतं सूर्यपूर. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने गावाकडे पाठ फिरवली होती. शेती कोरडी पडली होती. विहिरी आटल्या होत्या आणि हळूहळू माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक चिडचिडे झाले होते. थोड्या थोड्या गोष्टींवर भांडणं होत. एकमेकांशी गोड बोलणं जणू विसरूनच गेले होते. प्रत्येकजण आपापल्या दुःखात अडकून पडलेला होता. याच सूर्यपूर गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकलेली नव्हती. तिच्याकडे पैसा नव्हता. पण तिच्याकडे एक गोष्ट होती जी आज अनेकांकडे नाही, शांत मन. दररोज सकाळी ती सूर्य उगवताना पाहायची, हात जोडायची आणि हळूच म्हणायची, आज नाही तर उद्या सूर्य दिशा बदलेल आणि माणसांची मनही बदलतील. लोक तिच्यावर हसायचे. त्यांना वाटायचं, सूर्य रोजच उगवतो, त्यात एवढं विशेष काय? पण माऊली आजीला माहिती होतं, बदल नेहमी हळूहळू होतो. पौष महिन्याचा शेवट आला आणि एक वेगळाच दिवस उजाडला. त्या दिवशी सूर्य नेहमीसारखा वाटत नव्हता. त्याच्या किरणांमध्ये एक वेगळीच सौम्यता होती, कारण त्या दिवशी सूर्य धनराशीतून मकर राशीत प्रवेश करत होता. हाच तो दिवस, मकर संक्रांती. पुराणांमध्ये सांगितलं आहे की सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात नेहमीच अंतर होतं. सूर्य तेजस्वी, अभिमानी, प्रभावी. शनिदेव शांत, गंभीर, न्यायप्रिय. विचारांमधील फरकामुळे त्यांच्यात दुरावा होता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतःहून शनिदेवांच्या घरी जातो. याचा अर्थ स्पष्ट आहे, मोठेपण म्हणजे अहंकार सोडणं. याच दिवशी सूर्यपूर गावात हळूहळू बदल जाणवू लागला. लोकांचे शब्द थोडे सौम्य झाले. मनात जुने वाद आठवू लागले, पण त्याचसोबत माफी मागावी असंही वाटू लागलं. माऊली आजीने घरातले थोडेसे तीळ काढले, गूळ मिसळला, लहान लाडू बनवले. ते फारसे नव्हते, पण त्यात प्रेम होतं. ती म्हणत होती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे शब्द अनेकांच्या काळजात उतरले.
त्या रात्री गावात दोन अनोळखी साधू आले. ते थकलेले होते, भुकेले होते. बहुतेक घरांनी दार बंद केलं, कारण संकटात माणूस आधी स्वतःचाच विचार करतो. पण माऊली आजीने दार उघडलं. तिच्याकडे उरलेला शेवटचा तिळगुळाचाही तुकडा तिने साधूंना दिला. ती म्हणाली, देण्यासारखं काही नाही, पण मनातला गोडवा अजून आहे. क्षणात त्या साधूंच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. ते साधे साधू नव्हते, ते स्वतः सूर्यदेव आणि शनिदेव होते. ते म्हणाले, आई, जिथे शब्द गोड असतात तिथे देव आपोआप येतात. तुझ्या मनात अपेक्षा नाही म्हणून तुझं घर आमच्यासाठी मंदिर आहे. तुझ्या निस्वार्थ भावनेमुळे संपूर्ण गावावर कृपा होईल. इतकं बोलून तो दिव्य प्रकाश हळूहळू विरत गेला. पण त्यांच्या शब्दांचा प्रकाश माऊली आजीच्या मनात कायमचा राहिला. पुढच्या काही दिवसात पाऊस पडला. शेती आहे माणसाच्या मनात होणाऱ्या बदलाबद्दल. मकर संक्रांती पौष महिन्यात येते आणि भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रात या सणाचं वेगळंच महत्त्व आहे. घर अंगण स्वच्छ केलं जातं, दारी सुंदर रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि घराघरात तिळगुळ तयार होतो. पण कधी विचार केला आहे का, आपण इतक्या वर्षांपासून तिळगुळ का देतो? फक्त गोड खाण्यासाठी की मन गोड करण्यासाठी? मकर संक्रांती हा दिवस आपल्याला सांगतो, सूर्य दिशा बदलतो तेव्हा निसर्ग बदलतो, पण माणसाने मन बदललं तरच आयुष्य बदलतं. मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्या मेहनतीला खरी किंमत देतो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. कदाचित एखाद्या नात्याची आठवण करून देईल. कदाचित मनात दडलेला राग हलका करेल. खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव होतं सूर्यपूर. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने गावाकडे पाठ फिरवली होती. शेती कोरडी पडली होती. विहिरी आटल्या होत्या आणि हळूहळू माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक चिडचिडे झाले होते. थोड्या थोड्या गोष्टींवर भांडणं होत. एकमेकांशी गोड बोलणं जणू विसरूनच गेले होते. प्रत्येकजण आपापल्या दुःखात अडकून पडलेला होता. याच सूर्यपूर गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकलेली नव्हती. तिच्याकडे पैसा नव्हता. पण तिच्याकडे एक गोष्ट होती जी आज अनेकांकडे नाही, शांत मन.
दररोज सकाळी ती सूर्य उगवताना पाहायची, हात जोडायची आणि हळूच म्हणायची, आज नाही तर उद्या सूर्य दिशा बदलेल आणि माणसांची मनही बदलतील. लोक तिच्यावर हसायचे. त्यांना वाटायचं, सूर्य रोजच उगवतो, त्यात एवढं विशेष काय? पण माऊली आजीला माहिती होतं, बदल नेहमी हळूहळू होतो. पौष महिन्याचा शेवट आला आणि एक वेगळाच दिवस उजाडला. त्या दिवशी सूर्य नेहमीसारखा वाटत नव्हता. त्याच्या किरणांमध्ये एक वेगळीच सौम्यता होती, कारण त्या दिवशी सूर्य धनराशीतून मकर राशीत प्रवेश करत होता. हाच तो दिवस, मकर संक्रांती. पुराणांमध्ये सांगितलं आहे की सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात नेहमीच अंतर होतं. सूर्य तेजस्वी, अभिमानी, प्रभावी. शनिदेव शांत, गंभीर, न्यायप्रिय. विचारांमधील फरकामुळे त्यांच्यात दुरावा होता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतःहून शनिदेवांच्या घरी जातो. याचा अर्थ स्पष्ट आहे, मोठेपण म्हणजे अहंकार सोडणं. याच दिवशी सूर्यपूर गावात हळूहळू बदल जाणवू लागला. लोकांचे शब्द थोडे सौम्य झाले. मनात जुने वाद आठवू लागले, पण त्याचसोबत माफी मागावी असंही वाटू लागलं. माऊली आजीने घरातले थोडेसे तीळ काढले, गूळ मिसळला, लहान लाडू बनवले. ते फारसे नव्हते, पण त्यात प्रेम होतं. ती म्हणत होती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे शब्द अनेकांच्या काळजात उतरले. त्या रात्री गावात दोन अनोळखी साधू आले. ते थकलेले होते, भुकेले होते. बहुतेक घरांनी दार बंद केलं, कारण संकटात माणूस आधी स्वतःचाच विचार करतो. पण माऊली आजीने दार उघडलं. तिच्याकडे उरलेला शेवटचा तिळगुळाचाही तुकडा तिने साधूंना दिला. ती म्हणाली, देण्यासारखं काही नाही, पण मनातला गोडवा अजूल आहे. क्षणात त्या साधूंच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. ते साधे साधू नव्हते, ते स्वतः सूर्यदेव आणि शनिदेव होते. ते म्हणाले, आई, जिथे शब्द गोड असतात तिथे देव आपोआप येतात. तुझ्या मनात अपेक्षा नाही म्हणून तुझं घर आमच्यासाठी मंदिर आहे. तुझ्या निस्वार्थ भावनेमुळे संपूर्ण गावावर कृपा होईल. इतकं बोलून तो दिव्य प्रकाश हळूहळू विरत गेला. पण त्यांच्या शब्दांचा प्रकाश माऊली आजीच्या मनात कायमचा राहिला. पुढच्या काही दिवसात पाऊस पडला, शेती फुलली आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांची मनं बदलली. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचा पवित्र उत्सव. पण आजचा हा व्हिडिओ फक्त सणाबद्दल नाही, तो आहे माणसाच्या मनात होणाऱ्या बदलाबद्दल. मकर संक्रांती पौष महिन्यात येते आणि भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रात या सणाचं वेगळंच महत्त्व आहे. घर अंगण स्वच्छ केलं जातं, दारी सुंदर रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि घराघरात तिळगुळ तयार होतो.
पण कधी विचार केला आहे का, आपण इतक्या वर्षांपासून तिळगुळ का देतो? फक्त गोड खाण्यासाठी की मन गोड करण्यासाठी? मकर संक्रांती हा दिवस आपल्याला सांगतो, सूर्य दिशा बदलतो तेव्हा निसर्ग बदलतो, पण माणसाने मन बदललं तरच आयुष्य बदलतं. मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्या मेहनतीला खरी किंमत देतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. कदाचित एखाद्या नात्याची आठवण करून देईल. कदाचित मनात दडलेला राग हलका करेल. खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव होतं सूर्यपूर. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने गावाकडे पाठ फिरवली होती. शेती कोरडी पडली होती. विहिरी आटल्या होत्या आणि हळूहळू माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक चिडचिडे झाले होते. थोड्या थोड्या गोष्टींवर भांडणं होत. एकमेकांशी गोड बोलणं जणू विसरूनच गेले होते. प्रत्येकजण आपापल्या दुःखात अडकून पडलेला होता. याच सूर्यपूर गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकली.